अकोल्याची केस निघली बाहेर.
अकोल्याची कोणती?
अकोल्याचं झालं होतं ना.
बापा, इतक्या केसी एवढं हे व्हायला की ते असं नाव पण काढा वाटत इतके भयंकर प्रकरण आले.
त्यातले महत्वाची गोष्ट कसं आहे, समजा 15 वर्षाच्या पुढचं ही एक गोष्ट वेगळी आणि 4 वर्षाचं लेकरू म्हणजे हे लय.
हं. वेगळी आहे. ते सहन 15 वर्षाच्या पुढचं लेकरू सहन तरी करू शकते काही काही गोष्टी असं उदाहरणार्थ म्हणा.
हो, हो.
असं आपण ते नाही म्हणा, जसं व्हायलाच नाही पाहिजे, पण कॅपॅसिटी एक होते.
हो ना.
पण तुम्ही सगळं म्हणजे बेकार करायचं सगळं सोडून मारून बी टाकाय ते ना बेकार परत.
लहान अरे ते झालं आणि लहान लेकरू म्हणजे अरे 4 वर्षाचं म्हणजे अरे ते मरणार ना रे.
काय हो? मग पोरगीची आहे. <chuckles> अरे तुम्ही त्याची पाहिली ना?
मग मी तेच मारलो ना. तुम्ही पोरगी काय, मी नात काय?
पोरगी म्हणजे 4 वर्षाचीच म्हणा मी आता सध्या पोरगी 4 वर्षाची ते म्हणजे तिला तिसरं तिसरं संपलंय.
मग मग अहो तिसरं संपलंय आता, माझी मुलगी 3.5 वर्षाच्या वर गेली समजा ना.
हां. हो, हो.
अहो म्हणजे काय जीव आहे काय त्याला?
काय आहे ते जीव आहे काय ते? काहीच माहिती नाही, नॉलेजच नाही तर काय खायचं काय ठेवायचं तेच माहीत नाही.
नाही यार, मग कस तरी व्हायला बस, असं नुसतं विचार केला की कस तरी व्हायला.
मग ते पाहिलं की ते तुम्हालाच नाही ते.
पायाचं सोडून द्या हो, नुसतं मनात आणलं तर विचार व्हावा.
बरं, या लोकांसाठी का नाही, या लोकांसाठी एवढेच म्हणजे शासन मान्यता म्हणजे शासन मान्यता प्राप्त इकडं पुण्यासारख्या ठिकाणी जा ना तुम्ही.
मग कस तरी व्हायला.
तुम्हाला कोण म्हणाले लय तुम्हाला हे असले तर.
अहो यायच्या गांडीत दमत नाही ना यायला, मायची गांड घरी खायला नाही ना.
हो, मग तेच म्हणालो ना त्याचे एकदम.
पण अशाला असं मी तर म्हणतो सडू सडू मारा पाहिजे समोर, डायरेक्ट नाही मारा.
वाईट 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 शब्द नका बोलू.
हा?
वाईट शब्द नका बोलू.
चालू आहे.
<chuckles> हां, बोला.
हा.
टॉपिकवर बोला. फक्त वाईट शब्द नाही. <chuckles> तसं काही प्रॉब्लेम नाही.
आधी बदल नाही कधी.
नाही, ते त्याची एक लिमिट राहते.
हा?
लिमिट राहते ना. आता युट्यूब मग लाईव्ह याच्यावर होतो, Instaवर होतो.
असं.
मग तुमचं मार्केटिंग Instaवर केलं सगळं.
हा.
कारण जास्त चाललं YouTubeला. नाही ते म्हणले तुम्ही ते लय म्हणजे खरं आहे तुम्ही सत्य परिस्थितीच बरं आहे.
अवघड झालं ए देवा. लय भयानक झालं यार.
माझ्या मनात त्या जागेवर तर म्हणजे माहीत झालं ना ते हे केलं, की त्या जागेवर त्याला तृतीय पंथातच नेऊन घालायचं डायरेक्ट. म्हणजे त्याला कळलं की जीवनाची सजा काय असते नाही अशी याची असं वागण्याचे आपण काय आपण केलं करून बसलो आपण काय होतो.
काय
म्हणजे आयुष्यभर त्यांना असंच तोंड काढायला जागा नाही ठेवली पाहिजे. जीवनभर त्याचं
दिसतंय फक्त विषय काय चालू आहे माहिती आहे का?
प्रत्येक गोष्ट.
शासनाजवळ एक म्हणजे असं आहे समजा एक कोर्टाचा हे म्हणा का काही म्हणा, त्याला निर्दोष माणूस फक्त त्यात म्हणजे त्याला शिक्षा होऊ नये हे विचार असते म्हणून ते लांबणीवर जाते.
हां, बाकी त्याला हां.
आणि जे माहीत झालं ते आता ते हैदराबादला तुम्ही म्हणाला तर.
नाही हो, आता जाणून-बुजून झालेल्या गोष्टी माहीत नसतात का? जाणून-बुजून झालेल्या गोष्टी माहीत राहतात ना, तसं कसं? Welcome सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. कुठून बघता लाईव्ह कमेंट करून सांगा.
पहिले हरले.